राज्यातील मंत्री चितपट, शिवसैनिकांनी केलाय दारुण पराभव. स्वतःच्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा झालाय सुपडासाफ. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. राज्याचे मंत्री आणि एकनाथ शिंदे यांचे सहकारी तानाजी सावंत यांच्या मतदारसंघात त्यांचाच सुपडा साफ झालेला आहे आणि शिवसैनिकांनी एवढी मोठी गद्दारी होऊन सुद्धा आपला बालेकिल्ला राखलेला आहे. तानाजी सावंत यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, सगळं असून सुद्धा शिवसैनिकांनी, सामान्य शिवसैनिकांनी दिलेल्या लढ्यात त्यांचा 21-0 पराभव झालेला आहे. परंडा तालुक्यातील झालेल्या सोसायटींच्या निवडणुकांमध्ये 21 जागांपैकी 21 जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहकारी निवडून आले आणि शिंदे गटाचे 0 उमेदवार निवडून आल्याने आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तानाजी सावंत यांचा पराभव निश्चित मानला जातो. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तसेच मोठ्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या व्यूहरचनेने या निवडणुकीमध्ये चांगला विजय प्राप्त झाल्याने आता महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढलेला आहे. विधानसभेला तानाजी सावंत हे पराभव होतील असं शिवसैनिकांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत यांचा पराभव होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.